प्रभाग क्रमांक चौदाच्या उच्चशिक्षित आणि सुशिक्षित उमेदवार अ, सो सविताताई सांगळे, आम्हाला त्यांच्या माध्यमातून एक चांगल्या उमेदवार आम्हाला मिळालेले आहेत आमच्या प्रभागाला आणि त्या त्यांच्या माध्यमातून ह्या प्रभागाचं चांगलं काम करतील अशा आम्हाला त्यांच्याकडून खूप चांगली आशा आहे. आणि आम्ही त्या माध्यमातून आमच्या पश्चिम महाराष्ट्र अ, इतर ठिकाणची लोकं त्यांना आता वाढता पाठिंबा त्यांना मिळत आहे आणि त्या सर्व गोष्टी ते समजून घेतील आणि त्याच प्रभागाच्या सगळ्या समस्या सोडवण्याचा श- प- शंभर टक्के प्र अ, प्रयत्न करतील हे आम्हाला आशा आहे. आणि आमच्या सर्वांचा आम्ही त्यांना अ, संपूर्ण आम्ही प ताकदीने आम्ही त्यांना सपोर्ट करू आणि प्राधा प्राधान्य ते आमचे काम करतील हे आम्हाला त्या एवढी आशा आहे त्यांच्याकडून. आणि इतर हे पंचवीस वर्षापासून आम्ही जिथे राहतो आहे त्या आमच्या घराचा प्र संबंधातली प- जे प्रश्न आहेत की अ, तुमचे लिगल अनलिगल हे ज्या घराचे प्रश्न आहेत ते आतापर्यंत कुणी कुठल्या मागच्या नगरसेवकांनी ह्या सोडवण्याचा काही प्रयत्न केला नाही किंवा ते करतही नाहीत की ते ते म्हणतात तुम्ही बाहेरचे आहेत तर तुम्ही बा बाहेरच्या हिशोबानंच आम्हाला तशी वागणूक देतात. त्यामुळे आम्ही पंचवीस वर्षापासून ह्या गावात राहतो, तर आम्ही आम्ही इथले आम्ही गाववालेच आहे, स्थानिकच आहे आम्ही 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 बाहेरचे आम्ही समजतच नाही. त्यामुळे आम्ही आमच्या ज्या आम्ही आता ज्या प पद्धतीने चौदा क्र प्रभाग क्रमांक चौदाच्या ज्या उमेदवार आम्ही सुशिक्षित आणि अ, अशा उमेदवार आम्ही दे उभे राहिलेले आहेत त्यांना आम्ही पूर्ण आम्ही पाठिंबा देऊ.